जव्हार नगरपरिषदवर भाजपची ऐतिहासिक सत्ता, चौदा नगरसेवकांसह नगराध्यक्षपदी पूजा कुणाल उदावंत विजयी. नगरपरिषद निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने ऐतिहासिक यश संपादन करत पहिल्यांदाच नगरपरिषदवर सत्ता स्थापन केली आहे. नगराध्यक्षपदासाठी झालेल्या थेट निवडणुकीत भाजपच्या पूजा कुणाल उदावंत यांनी अडतीसशे पासष्ट मिळवत पंधराशे त्रेपन्न आघाडी घेत दणदणीत विजय मिळवला असून, नगरसेवक पदासाठीही भाजपचे चौदा उमेदवार विजयी झाले आहेत. या निकालामुळे जव्हारच्या राजकारणात मोठा बदल घडून आला आहे. या निवडणुकीत भाजपने विकासाचा मुद्दा केंद्रस्थानी ठेवत प्रचार केला. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण आणि शहराच्या सर्वांगीण विकासासाठी ठोस आराखडा मांडत भाजपने मतदारांचा विश्वास संपादन केला. त्याला मतदारांनी भरभरून प्रतिसाद दिल्याचे निकालातून स्पष्ट झाले आहे. नगराध्यक्षपदी विजयी झाल्यानंतर पूजा कुणाल उदावंत यांनी जनतेचे आभार मानत, जव्हार शहराच्या विकासासाठी सर्व नगरसेवकांना सोबत घेऊन पारदर्शक व लोकाभिमुख कारभार करू. मूलभूत सुविधांना प्राधान्य देत शहराच्या विकासाला नवी दिशा देण्याचा प्रयत्न राहील, असे सांगितले. निकाल जाहीर होताच भाजप कार्यकर्त्यांनी शहरात जल्लोष साजरा केला. ढोल ताशांच्या गजरात, फटाक्यांच्या आतषबाजीत आणि गुलाल उधळत कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त केला. अनेक ठिकाणी नागरिकांनीही विजयी उमेदवारांचे अभिनंदन केले. जव्हार नगरपरिषदेत पहिल्यांदाच भाजपची सत्ता आल्याने आगामी काळात शहराच्या विकासाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. बदलाची अपेक्षा व्यक्त करत नागरिकांनी नव्या नगरपरिषदेपुढे विकासाची मोठी जबाबदारी सोपवली असल्याचे चित्र आहे.